नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी नाशिक या विद्यापीठाच्या होम असाइनमेंट अपलोड करण्याची प्रक्रिया याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी नाशिक या विद्यापीठाचे विद्यार्थी असाल तर आपण हा व्हिडिओ काळजीपूर्वक लक्ष देऊन पाहावे व त्यानुसार असाइनमेंट अपलोड करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. असाइनमेंट अपलोड करणे हे प्रत्येक विद्यार्थ्याला बंधनकारक आहे. जर आपण असाइनमेंट अपलोड नाही केलात तर विद्यापीठाच्या नियमानुसार आपण नापास होत असता. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असाइनमेंट अपलोड करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, असाइनमेंट अपलोड करण्याची जी लिंक आहे विद्यापीठाची, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथून तुम्ही लिंकनुसार जाऊन त्या ठिकाणी प्रोसेस पूर्ण करावीत. बघा, तुम्ही जेव्हा होमपेजला येता त्यावेळेस स्टुडंट लॉग इन ह्या ठिकाणी यायचं आहे. स्टुडंट लॉग इन केल्यानंतर ह्या ठिकाणी तुमच्यासमोर असा हा पेज दिसेल. या ठिकाणी PR number आणि ह्या ठिकाणी पासवर्ड. ठीक आहे, आता आपल्याकडे PR number, password व्यवस्थित बघावे. आणि जर आपण पहिल्यांदाच लॉग इन केला असेल, समजा ऐकून घ्या व्यवस्थित, जर आपण पहिल्यांदाच लॉग इन केला असेल तर सुरुवातीला आपण या ठिकाणी रजिस्टर करणे खूप आवश्यक आहे. मग या ठिकाणी रजिस्टरचं जे ऑप्शन आहे तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करावे. बघा, तुम्ही या ॲप्लिकेशनसाठी नवीन असल्यास खाली असलेल्या रजिस्टर लिंकवर क्लिक करा आणि या ॲप्लिकेशनसाठी आधी तुमची नोंदणी करा. या ठिकाणी क्लिक करा रजिस्टरला आणि त्यानंतर पुढे पहा, रजिस्टरला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं परत पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, रजिस्टरला क्लिक केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला आता या ठिकाणी आपल्याकडे असलेला PRN number, आपल्याकडे जो PR number आहे तो PRN number ह्या ठिकाणी टाकायचा आहे. बरोबर आहे. मग ह्या ठिकाणी तुमचा PR number टाका. या ठिकाणी PR number आपल्याला टाकायचा आहे. PR number टाकून झाल्यानंतर ह्या ठिकाणी व्हेरीफाय या बटनाला क्लिक करावे. व्हेरीफाय या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण ॲडमिशनचा फॉर्म भरत असताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे आणि जी ईमेल ID दिलेली आहे तो मोबाईल नंबर किंवा ईमेल ID दोन्हीपैकी एक तुम्ही या ठिकाणी टाकावे. बघा, PR number टाकल्यानंतर खाली तुमच्यासमोर या ठिकाणी मोबाईल नंबर आणि मेल ID या ठिकाणी दिसते. लक्षात घ्या मित्रांनो, आपण ॲडमिशन घेत असताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो नंबर टाकावा. जर आपल्याला माहिती नसेल तर या ठिकाणी दिसतं बघा, शेवटचे 4 डिजिट तुम्हाला दिसतात. ठीक आहे, आणि मेल ID पण आपल्याला या ठिकाणी दिसते. शेवटचे जे काही नंबर्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यामुळे मोबाईल नंबर किंवा मेल ID दोन्हीपैकी एक. आपण आपण ॲडमिशन घेत असताना जो नंबर दिलेला आहे आणि जी मेल ID दिलेली आहे तोच या ठिकाणी टाकावा, दोन्हीपैकी एक टाकावा फक्त. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर सेंड OTP या ठिकाणी क्लिक करा. सेंड OTP click केल्यानंतर आपल्याकडे OTP येते, तो OTP number त्या ठिकाणी टाका आणि सबमिट करा. त्यानंतर बघा मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी पासवर्ड चेंज करावं लागतं लगेच. चेंज पासवर्डचा असा पेज ओपन होतो. त्या ठिकाणी काय करायचं बघा, तुमचा जो करंट पासवर्ड आहे या ठिकाणी करंट पासवर्ड टाकावा आणि करंट पासवर्ड हा तुमचा काय असणार आहे, डेट ऑफ बर्थ असणार आहे. तुमचा जो करंट पासवर्ड आहे तो डेट ऑफ बर्थ. या ठिकाणी बघा DDMMYY या पद्धतीने तुमचं डेट ऑफ बर्थ असणार आहे. उदाहरणार्थ समजा तुमचा डेट ऑफ बर्थ 10 मार्च 2000 आहे तर तुम्ही या ठिकाणी 10/3/2000 असं पूर्ण टाकावे आणि त्यानंतर तुम्हाला जो नवीन पासवर्ड ठेवायचा आहे तो या ठिकाणी टाकावे. नवीन पासवर्ड तुम्ही काही ठेवू शकता, पण तुम्हाला लक्षात राहील अशा पद्धतीने सोपा पासवर्ड ठेवा. या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला नवीन पासवर्ड टाकायचा आहे, न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड, आणि या ठिकाणी सबमिटला क्लिक करा. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढची प्रोसेस काय आहे. नवीन आता जे आपण पासवर्ड टाकलेला आहे, बरोबर आहे, आता PR number टाका या ठिकाणी आणि तुम्ही जे आता पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाका, PR number आणि या ठिकाणी तुमचा पासवर्ड. त्यानंतर साइन इनला क्लिक करा. साइन इनला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा प्रकारचा हा पेज ओपन होतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला PR number टाकल्यानंतर असा पेज ओपन होतो, PR number password. आता आपल्याला काय विचारतो, you have created your ABC ID, yes किंवा नो. आता आपण परीक्षेचा फॉर्म भरत असताना ABC ID दिलेला आहे, ठीक आहे, त्यासाठी तुम्ही येस करा किंवा नो करा. येस केला तर तुम्हाला परत ABC ID टाकावं लागेल आणि परत मोबाईल नंबरला OTP येईल, मोबाईल नंबर टाकून आणि परत तुम्हाला लॉग इन करावं लागेल. जर समजा तुम्ही नो केलात तर डायरेक्ट तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल. येस केलं तरी चालेल आणि तुमच्याकडे सध्या जरी ABC ID नसेल तर तुम्ही नो असं क्लिक करा, कारण प्रवेश भरते करते वेळी आपण ते ऑलरेडी ABC ID submit केलेला आहे. ठीक आहे, नोला समजा तुम्ही क्लिक केलात तर तुमच्यासमोर आता पुढं डायरेक्ट हा पेज ओपन होईल.
बघा या ठिकाणी विद्यार्थ्याचा ABC ID असल्यास येस या बटनावर क्लिक करून ABC ID नमूद करावा, नसेल तर तुम्ही नो या बटनाला क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी तुमच्यासमोर आता हा पेज अशा प्रकारचा पेज ओपन होईल. तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, हे तुमचं PR number आहे का पाहावे, हे नाव तुमचंच आहे का बघावे, मोबाईल नंबर, मेल ID सर्व या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. आता महत्त्वाची माहिती बघा व्यवस्थित. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. आता ह्या ठिकाणी डाउनलोड क्वेश्चन पेपर, हे बघा वरच्या बाजूला तुम्हाला इथं क्वेश्चन पेपर तुमच्या विषयाचे तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही ह्या ठिकाणी येऊन इथून तुम्ही क्वेश्चन पेपर डाउनलोड करा. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही क्वेश्चन पेपर डाउनलोड करा वरच्या बाजूला. बरेचसे विद्यार्थी क्वेश्चन पेपर कुठे आहेत असं विचारतात, तर क्वेश्चन पेपर तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. तुम्ही क्वेश्चन पेपर त्या ठिकाणी डाउनलोड करावे. आता त्यानंतर आता तुमचा हा कोर्स कोड आहे, इकडे फर्स्ट इयर सेकंड इयर जे काही वर्ग आहे ते या ठिकाणी सब्जेक्ट कोड आहेत, हे सब्जेक्ट विषयाचे नाव आहेत. आणि या ठिकाणी बघा डाउनलोड बुकलेट, हे बघा डाउनलोड बुकलेट आहे. प्रत्येक विषयाचं सेपरेट बुकलेट आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी डाउनलोड या बटनाला क्लिक करून तुम्ही त्या त्या विषयाचे जे आन्सर बुकलेट आहे ते बुकलेट डाउनलोड करावे. तुमचे जेवढे प्रश्न आहेत त्या प्रश्नानुसार तुम्ही तेवढे पेज ह्या डाउनलोड याला क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, डाउनलोड करायचे आहेत आणि ते आपल्याला प्रिंटआउट करून त्याच्यावर होम असाइनमेंट लिहायचे आहेत. ते होम असाइनमेंट लिहून आणि मग आपल्याला ह्याच लॉग इनला लॉग इन करून परत एकदा आपल्याला त्या संबंधित विद्यार्थ्याच्या संबंधित विषयाच्या समोर ते PDF आपल्याला अपलोड करायचं आहे. लक्षात घ्या व्यवस्थित काय म्हणतोय बघा मी. या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करायचे आहेत, डाउनलोड करून त्याच्यावर आपल्याला लिहायचे आहेत प्रत्येक विषयाचं सेपरेट असं एक PDF, ते लिहून त्याचं PDF बनवून डॉक्युमेंट स्कॅनर किंवा तुमच्याकडे जे ॲप आहे त्याच्यामध्ये PDF बनवून तुम्हाला त्या संबंधित विषयाच्या नावासमोर तुम्ही ते असाइनमेंट अपलोड करायचे आहे. असाइनमेंट अपलोड करण्यासाठी समोर सबमिट जे बटन दिसतंय त्या बटनाला क्लिक करावे. पुढे बघा, पुढे मी सांगतो तुम्हाला व्यवस्थित परत. आता बघा या ठिकाणी तुम्ही जे असाइनमेंट लिहिलात त्या असाइनमेंट लिहिल्यानंतर तुम्ही या ठिकाणी सबमिट या बटनाला क्लिक करून तुम्ही तिथं असाइनमेंट अपलोड करू शकता. ठीक आहे, सबमिट या बटनाला क्लिक करून त्या त्या संबंधित विषयाचे जे PDF आहे त्याच ठिकाणी ते अपलोड करावे. जर तुम्ही चुकीच्या विषयाला चुकीचा विषय अपलोड केला तर तुमचे असाइनमेंट हे रिजेक्ट होतात. त्यामुळे संबंधित त्या PDF ला व्यवस्थित नाव देऊन तुम्ही ते अपलोड करावे, जेणेकरून तुम्हाला अपलोड करताना सोपं जाईल. ठीक आहे, आता महत्त्वाची माहिती बघा या ठिकाणी.
तुम्हाला स्टेटसमध्ये सबमिट, अपलोडेड, व्हेरीफाईड, व्हॅल्यूड आणि रिजेक्टेड असे 5 प्रकार या ठिकाणी बघायला मिळतात. सबमिट याचा अर्थ असाइनमेंट विद्यार्थ्यांनी अजून सबमिट केलेले नाहीये. जेव्हा तुम्ही सबमिट करता त्यावेळेस तुमच्यासमोर स्टेटसला या ठिकाणी अपलोडेड असं दिसेल. विद्यार्थ्यांनी पोर्टलवर असाइनमेंट यशस्वीरित्या सबमिट केले आहे. व्हेरीफाईड याचा अर्थ तुमचे असाइनमेंट हे अभ्यास केंद्राच्या माध्यमातून व्हेरीफाय केले गेले आहेत. ठीक आहे. आणि व्हॅल्यूड याचा अर्थ तुमचे असाइनमेंट संबंधित विषयाच्या प्राध्यापकांनी तपासले आहेत. आणि रिजेक्ट याचा अर्थ तुमच्या असाइनमेंटमध्ये काही त्रुटी असल्यामुळं, समजा चुकीचे तुम्ही उत्तर लिहिला असाल किंवा समजा तुम्ही चुकीच्या विषयाचे असाइनमेंट वेगळ्या विषयाला तुम्ही अपलोड केला असाल किंवा इमेज क्लिअर नसतील किंवा असे काही कारणं असतील किंवा दिसत नसेल किंवा नाव व्यवस्थित दिसत नसेल किंवा विषय वेगळे असतील, क्वेश्चन वेगळे असतील किंवा उत्तर चुकले असतील, तर अशा वेळेस संबंधित प्राध्यापक हा ते असाइनमेंट रिजेक्ट करू शकतात. रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा ते असाइनमेंट अपलोड करावे लागतात. ठीक आहे, लक्षात घ्या व्यवस्थित. त्यानंतर पुढे पहा, आता असाइनमेंट हा बघा तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी व्हॅल्यूड, सबमिटेड, रिजेक्टेड आणि सबमिट अशा प्रकारचे स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. ठीक आहे. व्हॅल्यूड याचा अर्थ संबंधित प्राध्यापकांनी ते तपासलेले आहे. ठीक आहे. रिजेक्टेड याचा अर्थ संबंधित प्राध्यापकांनी तुमच्या असाइनमेंटमध्ये काही त्रुटी असल्यामुळे ते रिजेक्ट केलेले आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या व्यवस्थित. त्यानंतर पुढे बघा, सबमिट करण्यासाठी सबमिटला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा विंडो ओपन होईल. मग तुम्ही तुमचा जो फाईल ज्या ठिकाणी सेव्ह आहे तिथून तुम्ही ते या ठिकाणी ब्राउझरला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. हे बघा, ब्राउझरला क्लिक केल्यानंतर बरेचसे विद्यार्थी काय करतात बघा, ब्राउझरला क्लिक केल्यानंतर अपलोड करतात, बरोबर आहे, अपलोड करतात. ठीक आहे, अपलोड करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला सबमिट असाइनमेंट ह्या ठिकाणी क्लिक करणं आवश्यक आहे. काही विद्यार्थी काय करतात, फक्त अपलोड ह्याला क्लिक करतात आणि सबमिट असाइनमेंट करत नाहीत, त्यामुळे ते पुन्हा आपल्याला अपलोड केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे आपण अपलोडला क्लिक केल्यानंतर आपण ह्या ठिकाणी खाली सबमिट असाइनमेंट ह्याला क्लिक करावे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या अंतर्गत असाइनमेंट प्रक्रिया डाउनलोड करण्यापासून ते अपलोड करण्यापर्यंतची सर्व प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक YCM या सर्व अपडेटसाठी आपण My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. असाइनमेंट प्रोसेस समजले असेल, व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून धन्यवाद.